मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता पराठी कशा अवस्थेत आहे. या पराठीला खत वगैरे सर्व दिलं आहे आणि त्यावर पाणीसुद्धा आलेलं आहे, परंतु अति पाण्यामुळे पराठीची पानं जे साईडचे खालचे पानं असते ते पानं पिवळे पडत आहे आणि त्याचसोबत ते वाढल्यासारखे होत आहे किंवा त्यावर डाग दिसून येत आहे. मित्रमंडळी, तुमच्या शेतातसुद्धा असं पाहायला दिसत असेल तर यावर फवारण्याची खूप आवश्यकता असते आणि हीच वेळ असते आपण यावर काळजी घेतली पाहिजे या पराठीची. आतापासून जर आपण काळजी घेतली तर पुढं आपल्याला फवारणी करण्यास किंवा मग याची चांगल्या प्रकारची सोय करण्यास सोपं जातील. मित्रमंडळी, जर तुमच्या शेतातसुद्धा असं दिसून येत असेल म्हणजे पराठीचे जे खालचे पानं आहे ते तुम्हाला पिवळेसे पडलेले दिसत असेल किंवा मग थोडे लालसर दिसत असेल तर त्यावर फवारणी करण्याची आवश्यकता आहे. तर फवारणी कोणती करायची आणि हे कशामुळे होत आहे ते आपण थोडं समजून घेऊ. मित्रमंडळी, पराठीला अन्नद्रव्य कमी पडत असल्यामुळे किंवा जास्त पाणी झाल्यामुळे जर शेतामध्ये जर पाणी साचून राहत असेल किंवा मग मुसळधार पाऊस असल्यामुळे, सारखा पाऊस असल्यामुळे पराठीला अन्नद्रव्य कमी पडत असते. तर याचं मुख्य कारण म्हणजे झिंकची कमतरता असते. झिंक कमी असल्यामुळे पराठीची पानं पिवळीसे पडते किंवा मग वरती पोपळासुद्धा येऊ शकते. वरचे जे पानं असते ते पूर्ण कडक येते किंवा मग लालसर पानं दिसून येते. आणि दुसरं कारण म्हणजे जास्त पाऊस असल्यामुळे जमिनीत ओल असल्यामुळे पराठी अन्नद्रव्य पूर्णपणे चांगल्या सहजपणे करू शकत नाही, त्यामुळे हे एक कारण असते. आणि जमिनीमध्ये ओल असल्यामुळे झिंकची कमतरता दिसून येते. तर यावर फवारणी झिंक या अन्नद्रव्याची करण्याची महत्त्वाची गरज असते. तर मित्रमंडळी, झिंक असलेलं औषध तुम्ही त्याची फवारणी तुम्ही करू शकता. तर उदाहरणार्थ झिंक 2-1 किंवा झिंकेर हे औषध तुम्ही फवारणी करू शकता किंवा मग मल्टी ZN हे औषध तुम्ही फवारणी करू शकता किंवा मग तुम्हाला जर माहीत असेल तर तुमच्या मनानुसार तुम्ही फवारणी करू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की झिंक असलेला त्या औषधामध्ये झिंक या नावाचा घटक असला पाहिजे, त्याची तुम्ही फवारणी करा.